नमस्कार, Dhaga fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही अशी सुंदर अशी केलेली ब्लाऊज डिझाईन. तर मैत्रिणींनो, ही साडी जी आहे ना, हा ब्लाऊज जो दिसतोय ना तयार केलेला, अशी सेम साडी आहे आणि दोन्हीचाही कलर सेम असल्यामुळं कुठल्याही प्रकारची डिझाईन करताना थोडासा विचार करावा लागतो, कारण ह्याच्यावरती गोल्डन कलरच्या लेसपासून जरी आपण डिझाईन तयार करायची म्हणलं तरीसुद्धा एवढं उठावदार दिसणार नाही. तर म्हटलं आता काय करायचं, तर साडीमध्ये फक्त बारीक बारीक अशी फुलं होती, म्हणजे जेणेकरून अशी प्रिंट होती, म्हणजे त्यामध्ये राणी कलर होता, पिस्ता होता आणि असा ह्याच्या टाईप होता पिवळसर. तर ह्याच्यावरती मग त्याला अनुसरून कस्टमरनी काय केलं की राणी कलरचा हा सिल्कचं कापड आणलेलं आहे आणि त्यांनीच ही डिझाईन मला सांगितलेली आहे की तुम्ही अशा पद्धतीने ही डिझाईन बनवा म्हणून. तर ह्याच्यामध्ये पिस्ता कलरही जास्त अट्रॅक्टिव्ह दिसला नसता, उठून दिसला नसता आणि येलो कलर पण जास्त उठून दिसला नसता. तर म्हटलं राणी कलर तुम्ही आणून द्या. तर डिझाईनही त्यांनी सुचवलेली आहे आणि हा कलर जो वरचा राणी कलरची फुलं दिसत आहेत ना, ती पण त्यांनीच कापड आणून दिलेला आहे. तर म्हटलं आपण त्या पद्धतीने डिझाईन तयार केलं. तर इकडं मी दोन अशी फुलं लावलेली आहेत आणि इकडंही दोन फुलं लावलेत. मध्ये त्यांना मोठं असं फुल हवं होतं. तर असे पाच प्रकारची मी इथं पाच फुलं लावलेली आहेत, ह्या साईडला दोन, ह्या साईडला दोन, आणि ही अशी व्यवस्थित अशी डिझाईन तयार केलेली आहे. तर हे सेम कलर असल्यामुळं तो प्रॉब्लेम आला की कशा पद्धतीची डिझाईन तयार करावी. मग हे सुचलं की कॉन्ट्रास्ट डिझाईन जर तयार केली तर खूप उठावदार दिसेल आणि छान दिसेल. आणि ह्याला लेस म्हणजे ह्या साडीमध्ये लेस नव्हती, त्यामुळं मला ह्याला लेस पण लावायची नव्हती. त्यामुळं म्हटलं ह्याच्यावर जे राणी कलरवरती उठून दिसेल तर गोल्डनपेक्षा मोती कलर उठून दिसतील म्हणून हे मोती कलर मी लावलेले आहेत. इथं एक एक लावलेला आहे आणि मध्ये जे मोठं फूल केलेलं आहे ना त्याला मी चार मोती लावलेले आहे आणि त्यामुळं अशी खूप सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर ही डिझाईन शेअर करावं, म्हणजे तुम्हालाही अशाच प्रकारच्या छान छान आयडिया येत जातील. जर समजा तुमच्याकडे पण अशी सेमच साडी आणि सेमच ब्लाऊज असेल, म्हणजे एक एक वेळेस कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असतो, पण एक एक ह्याच्यामध्ये काय होतं की साडी पण तशीच असते आणि ब्लाऊज पीस पण तसाच असतो. मग त्यावेळेस आपल्याला प्रश्न पडतो की डिझाईन कशा पद्धतीनं करायची. तर तुम्ही पण जर समजा त्या साडीमध्ये कुठल्याही प्रकारची फुलं असू देत किंवा कुठल्याही प्रकारची बॉर्डर दोन तीन कलरमध्ये असेल तर त्यातला एक कलर सिलेक्ट करा आणि तुम्हीही अशा पद्धतीची डिझाईन बनवू शकता. कारण त्याच कलरची जर आपण काहीतरी डिझाईन केली तर ते उठावदार दिसणार नाही. त्यामुळे त्यांनी जवळजवळ सिल्कचं असं कापड आणून दिलेलं होतं मला आणि त्यामुळे मी अशा प्रकारची फुलं तयार केलेली आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हीही अशा पद्धतीची छानशी डिझाईन नक्की तयार करून बघा आणि फुलंही करायची जे हे आहे ना ती अवघड नाही आहे म्हणजे प्रक्रिया. तर तुम्हीही अशा पद्धती जर जर तुम्हाला फुलं हवी असतील किंवा ह्या मी कसं तयार केलं हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीची फुलं पण मी कशी तयार करायची आणि कशी जोडायची ह्याच्यावर पण मी एक नवीन व्हिडिओ तयार करेन. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.